नमस्कार मित्रांनो आजच्या गोष्टीत भेटा बबडूला जो खेळून घरी आल्यानंतर आईसोबत करतो एक महत्त्वपूर्ण संवाद ज्यात आई त्याला शिकवते काही गोल्डन रूल्स जे प्रत्येक मुलानं लक्षात ठेवायलाच हवे. तर चला मित्रांनो बघूया आजची गोष्ट.
सोसायटीमधल्या मैदानातून बबडू खेळून घरी आला आहे. आई त्याला फळं खायला देते आणि म्हणते, आज स्वारी खूप खुश दिसते. खूप मज्जा केली वाटतं.
हो आई आज आम्ही खूप मज्जा केली. रेस लावली, सायकलिंग केली व हाईड अँड सीक गेम खेळलो. आणि नवीन एका काकूनी मला चॉकलेट खायला दिलं.
नवीन काकू? कुठल्या नवीन काकू?
ते माहीत नाही पण त्या म्हणाल्या ये बाळ हे घे चॉकलेट खूप छान आहे. मी घेतलं नाही कारण तू सांगितलं होतंस ना अनोळखी लोकांकडून काहीही घेऊ नको.
शाबास! माझा मुलगा खूप समजूतदार आहे. खूप जबाबदारीने वागतो. चौफेर विचार करतो. कुठल्याही आमिषाला बळी पडत नाही. माझा बबडू आहे खरा सावध राजा.
सावध राजा?
हो, जसं खऱ्या राजाचं राज्य सुरक्षित ठेवणं गरजेचं असतं, तसंच आपल्यालाही आपलं शरीर आणि मन सुरक्षित ठेवावं लागतं आणि यासाठी काही नियम असतात.
काय नियम आई?
पहिला, अनोळखी लोकांशी बोलायचं नाही. दुसरा, कुणी काही देऊ केलं तर ते घ्यायचं नाही. तिसरा, कुणी जबरदस्ती बोलवलं तर जोरात नाही म्हणायचं आणि लगेच आई-बाबांना आवाज द्यायचा. चौथा, कुणी अडवलं तर पटकन सुरक्षित ठिकाणी धावून जायचं आणि मोठ्यांना सांगायचं.
आई जर मग कुणी मला हट्टाने कुठेतरी न्यायला लागलं तर काय करायचं?
मग तू असं मोठ्याने ओरडायचं, माझ्या आईला सांगायचं आहे, मदत करा, हेल्प मी आणि पटकन गर्दीच्या ठिकाणी पळायचं.
ओके आई मी ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवेल आणि नेहमी सावध राहील.
व्हेरी गुड. आणि आता तू दुसऱ्या मुलांनाही हे सांगू शकतोस म्हणजे सगळेच सावध राहतील.